राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने मोठा दणका दिलाय. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचीही माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे गैरसमज झाल्याने काही घटना घडल्याचे त्यांनी सांगितले. पाहूयात त्या काय म्हणाले.
तुला एक गोष्ट खरी आहे, मी घर घेताना एकोणीसशे एकोणनव्वद साली अफिडेविट केलेलं आहे. क्षेत्र परवाना एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव घेतलं, म्हणजे पाच वर्षाचा अंतर आहे आणि दोनच हजार रुपये उत्पन्न माझं वाढलं. तेव्हा महागाई निर्देशांकाचा जर विचार केला तर तेवढे दोन पाच दहा हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राह्य धरता धरता आलं पाहिजे. परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमजापोटी काही गोष्टी झाल्या असतील, परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे. न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आहे उद्या परवा, आणि जो काही निर्णय होईल तो बघेल, तुम्हाला मिळेल बघायला.
साहेब, बोगस बियाणे, बोगस खतांसंदर्भात नवीन काय निर्णय आहे शेतकऱ्यांना?
नाही, आता तो तो एक विचार आम्ही कृषी खात्याकडे त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत आणि कृषी खात्याने त्यावर कंट्रोल ठेवायचं, त्यांचं ॲफिडेविट घेणार आहोत की आम्ही कुठल्याही प्रकारचं बियाणं किंवा खत औषध जे निर्मित करू ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बोगस नसेल, बोगस असलं तर नुकसान भरपाईला आम्ही सादर करू.
साहेब, साहेब, न्यायालयाने निकाल देताना काही निरीक्षण नोंदवले, त्यामध्ये तुम्ही वकील आहे, मंत्री आहे हे माहीत असताना, तुम्हाला शिक्षा काय होणार आहे माहीत असताना सुद्धा हा प्रकार केला, अशा पद्धतीचा उल्लेख त्या ऑर्डरमध्ये.
साहेब, साहेब, मोफत वीज मिळायचे होते.
नाही नाही, असं तर काय मी वाचलेलं नाही अजून ऑर्डर, मला वाचायला वेळच मिळाला नाही, वाचल्यानंतर मी सांगेल.
साहेब, कृषी पंपाची जी बिलं होती ती याच्या आधी मोफत किंवा माफ होऊन येत होती. आता त्याच्यावरती आकडे येत आहेत, वीज बिलं येत आहेत शेतकऱ्यांना कृषी पंपाची. काय त्याच्यावरती नेमकं?
नाही नाही, ते बघा, मागच्याच वेळेस सरकारने जाहीर केलं आहे की कृषी पंपाची बिलं भरायची नाही, आताची नाही, मागची नाही, पुढे पण पाच वर्ष. त्यामुळे आकडे येत असतील तर ते निदर्शन आणून दिले तर आपण त्या संदर्भात चर्चा करू.
ते मोफत मिळणार का मग ती वीज?
ते आता ते मुख्यमंत्र्याचा विषय आहे, त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाचं डिपार्टमेंट आहे, त्या विषयावर मी भाष्य करणं बरोबर नाही. आपण मुख्यमंत्र्यांनाच या संदर्भात विचारू.